नमस्कार, 87 न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. बातमी आहे चांदूर तालुक्यातील. चांदवड तहसीलदार मंदार कुलकर्णी यांचे शिव पांदन शेत रस्ते खुले करण्याचे आश्वासन. तहसीलदारांचा सन्मान करत ऐतिहासिक निर्णयाचे शेतकऱ्यांकडून स्वागत. पिढ्यानपिढ्या शेतकऱ्यांच्या रस्त्यांसाठी चाललेला संघर्ष थांबावा यासाठी महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळीचे प्रणेते शरद पवळे, राज्य समन्वयक दादासाहेब जंगले पाटील यांच्या वतीने चळवळीच्या माध्यमातून राज्यभर सुरू केलेल्या आंदोलनाला राज्यभर मोठा शेतकऱ्यांचा पाठिंबा मिळत असून जिल्हा तहसील कार्यालयात शेतरस्ता संबंधात गांभीर्य निर्माण करत खेडोपाडी गावोगावचे शेतकरी चळवळीत सहभागी होत असून या आंदोलनाला न्यायालयीन प्राप्त झाल्यानंतर प्रशासकीय कार्यालयातून शेतकऱ्यांची शेतरस्त्यासाठी होणारी हेळसांड थांबवण्यासाठी विविध सामाजिक संघटना अन्नदात्या पाठीशी उभे राहत आहे. त्याच चांदवड तालुक्यातील शासकीय विश्रामगृह शेतकऱ्यांच्या नियोजित बैठकीत राज्यव्यापी आंदोलनाचे निर्णय घेत आलेले आहे. त्यामुळे चांदवड शिवपानंद शेतरस्ता कृती समिती स्थापन करण्यात आली. त्यानंतर चांदवड तहसील कार्यालय येथे शेतकऱ्यांनी अतिशय गांधीगिरी मार्गाने प्रशासनाला शेतरस्त्याच्या संबंधित विविध मागण्यांचे निवेदन दिले. यावेळी तहसीलदारांनी शेतकऱ्यांना मागण्यांना गांभीर्याने घेत शासन निर्णयाच्या अंमलबजावणी करत विशेष परिपत्रक काढत गावोगावी ग्राम शेतरस्ता समित्या स्थापन करण्याचे निर्देश ग्रामपालिकांना देत शासन निर्णयाच्या अंमलबजावणीचे कार्य करण्यासंदर्भात सूचना संबंधित विभागांना देत आल्या. त्याचबरोबर दर 15 दिवसाला शेतरस्त्या जन अदालत सुरू करण्याचे आश्वासन दिले. यावेळी शेतकऱ्यांनी तहसीलदारांनी शेतकऱ्यांच्या भावना आदर राखत शेतकऱ्यांच्या व्यथा समजून घेतल्या. त्यामुळे शेतकऱ्यांनी तहसीलदारांच्या दालनात तहसीलदारांचा सत्कार करून सन्मान करत त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळीचे नेते उपस्थित होते. तालुक्यातील कृती समिती निवेदनात सहभागी झाली. संपूर्ण चांदवड तालुका शिवपानंद होते. कृती समितीचे जनक गणपत पानसरे, ज्ञानेश्वर रंगनाथ शिंदे, शंकर श्रावण जाधव, समाधान राजाराम आहेर, उमेश सूर्यवंशी सर, नितीन बाबुराव पानसरे, राहुल भास्कर जाधव, सूरज सोपान जाधव, कैलास जाधव, जगदीश जोशी, जितेंद्र वाल्मिक, केकान गणपत, मुरलीधर जाधव, पंडितराव मोकाट, गणपत रामचंद्र गवळी आदी शेतकरी उपस्थित होते.
चौकट महाराष्ट्र राज्य शिवपानंद रस्ता चळवळीच्या वतीने जनजागृती आंदोलन. न्यायालयीन लढ्याला बळ देणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतरस्त्यात व्यथा समजून घेत प्रशासकीय पदाला योग्य न्याय देण्याचा चांदवड तहसीलदार मतदार कुलकर्णी यांनी काढले परिपत्रक. शेतकऱ्यांच्या मन जिंकणारे असून शेतकऱ्यांचा आनंद द्विगुणिला. इतर प्रशासकीय अधिकाऱ्यांचा आदर्श घ्यावा. शरद पवळे, दादासाहेब जंगले पाटील, महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेत रस्ता चळवळ समिती. धन्यवाद. 87 न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत.